चंद्रपूरचे पथक पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलीस स्टेशन घुग्घुस हद्दीत शास्त्रीनगर परिसरात संशयिताच्या घरात पंचासमक्ष छापा टाकला असता सदर ठिकाणी इसम नामे सोनूलाल उर्फ नन्नू कत्थल, वय 28 वर्ष, राहणार शास्त्रीनगर, वार्ड क्रमांक 5, घुग्घुस याच्या ताब्यात एक गावठी बनावटीचे देशी कट्टा आणि एक नग जिवंत काडतूस असा एकूण 25,500 रुपयांचा माल अवैधरित्या मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने सदर अग्निशस्त्र व काडतूस त्याचा मित्र नामे मोहसिन निसार शेख, वय 28 वर्ष, राहणार गांधीनगर वार्ड घुग्घुस याच्याकडून खरेदी केल्याचे सांगितल्याने त्याससुद्धा ताब्यात घेऊन दोन्ही आरोपी विरुद्ध कलम 325 भारतीय हत्यार कायद्यान्वये अप क्रमांक 137 ए 2025 अन्वये गुन्हा नोंदविण्यात आला आहे.